नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिनदर्शिका यावरील काही उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दिनदर्शिकेचे काही नियम आणि त्याच्या संबंधित उदाहरणं सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या पुढची उदाहरणं सोडवत आहोत. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओला सुरुवात करूया आपण. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे आपल्याला पहिला प्रश्न असा विचारला आहे, शनिवारी महाराष्ट्र दिन आल्यास त्या महिन्याची महिना अखेर कोणत्या वाराने होईल? म्हणजे एकाच महिन्याचा आहे, फक्त आपल्याला शनिवारी महाराष्ट्र दिन दिला आहे तर शेवटचा वार कोणता विचारला आहे. मग यासाठी आपल्याला इथे महिना दिला आहे का नाही, मग आपल्याला माहीत पाहिजे की महाराष्ट्र दिन कोणत्या वारी असतो. मग आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र दिन एक मेला असतो, महाराष्ट्र दिन एक मेला असतो. आणि आपल्याला विचारले काय महिना अखेर, मग महिना अखेर म्हणजे शेवटचा दिवस. मग मे महिना किती दिवसांचा असतो तर एकतीस दिवसाचा असतो. म्हणजे आपल्याला एक मे सॉरी एकतीस मेचा वार सांगायचा आहे. एक मेला कोणता वार आहे? शनिवार आहे. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत की एक तारखेचाच वार एकोणतीस तारखेला येतो, दोन तारखेचाच वार तीस तारखेला येतो आणि तीन तारखेचा वार एकतीस तारखेला येतो. म्हणजे पहिले तीन दिवस, एकतीसचा जर महिना असेल तर पहिले तीन दिवस ते शेवटचे तीन दिवस सेम असतात. मग आता एक तारखेला कोणता वार आहे? शनिवार आहे. दोन तारखेला कोणता वार असेल? रविवार असेल. आणि तीन तारखेला कोणता वार असेल? सोमवार असेल. मग तीन तारखेचाच वार एकतीस तारखेला येतो, म्हणजे पहिले तीन दिवस आणि शेवटचे तीन दिवस या तारखांना वार सेम असतो. मग एकतीस तारखेला आपला महिना अखेर एकतीस मेला असणार आहे या महिन्याचा. मग एकतीस मेला कोणता वार असणार आहे? तो सोमवार. मग सोमवार कुठे आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोमवार. दुसरा प्रश्न बघूया. अनिलने एक मार्च ते एकतीस मे अखेर तीन रुपये दराने एक दैनिक घेतले तर किती रुपये बिल होईल? कधीपासून कधीपर्यंत? एक मार्च ते एकतीस मे पर्यंत. मग आधी आपण किती दिवस होतात ते काढूया. एक मार्चपासून म्हणजे एक तारखेला त्याने दैनिक घेतलेलं आहे. मार्च महिना किती दिवसांचा असतो? एकतीस दिवसांचा असतो. म्हणून आपण इथे पूर्ण एकतीस दिवस घ्यायचे आहेत, कारण एक तारखेला दैनिक घेतलेलं आहे म्हणून आपण एक तारीखसुद्धा इथे घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण मार्च महिना घ्यायचा आहे, म्हणजे एकतीस दिवस. मार्चच्या नंतर कोणता महिना असतो? एप्रिल महिना असतो. एप्रिल महिना तीस दिवसांचा असतो आणि त्याच्यानंतर मे. बघा मार्च, एप्रिल, मे. मेच्या किती तारखेपर्यंत? एकतीस मेपर्यंत. म्हणजे एक मे महिनासुद्धा पूर्ण वर्तमान घेतलेला आहे.
मग आपण दिवसांची काय करूया, बेरीज करूया. एक अधिक एक दोन, तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन नऊ. मग आपलं उत्तर इथे किती आले, ब्याण्णव दिवस आलेत. आता काय सांगितले, एका दैनिकाची किंमत आहे बघा, एक दैनिक तीन रुपये, एक दैनिक तीन रुपये. मग आता रोज एक दैनिक असं ब्याण्णव दिवस झाले, मग किती दैनिक झाले तर ब्याण्णव दैनिक झाले. मग काय करायचे, ब्याण्णव गुणिले तीन, कारण एका दैनिकाची जर किंमत तीन रुपये असेल तर ब्याण्णव दैनिकांची किंमत बरोबर काय, ब्याण्णव दैनिक बरोबर काय, ब्याण्णव गुणिले तीन रुपये. मग तीन गुणिले दोन, तीन दुने सहा, तीन नव्वे सत्तावीस. मग आपले उत्तर किती आले, दोनशे शहात्तर रुपये. मग दोनशे शहात्तर बघा इथे पर्याय क्रमांक एकमध्ये आहे, म्हणून आपले इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दोनशे शहात्तर रुपये, म्हणजे त्याचं एकूण बिल आहे दोनशे शहात्तर रुपये. पुढचा प्रश्न बघूया आपण, त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करून घ्या. पुढचा प्रश्न बघा, लोकमान्य टिळक पुण्यतिथी गुरुवारी आल्यास क्रांती दिन कोणत्या वारी येईल? बघा इथे तारखेचा उल्लेख नाही आणि महिन्याचा पण उल्लेख नाही आहे, पण आपल्याला हे माहीत पाहिजे की लोकमान्य टिळक पुण्यतिथी केव्हा असते आणि क्रांती दिन केव्हा असतो. ज्यावेळेस आपल्याला या गोष्टी माहीत असतील त्याच वेळेस आपण या प्रकारचे प्रश्न सोडवू शकतो. मग लोकमान्य टिळक पुण्यतिथी असते एक ऑगस्टला, एक ऑगस्टला आणि क्रांती दिन असतो नऊ ऑगस्टला, त्याच महिन्यात फक्त नऊ तारखेला. आता आपल्याला विचारलंय एक तारखेला म्हणजे लोकमान्य टिळक पुण्यतिथी एक ऑगस्टला आहे, मग त्या दिवशी वार कोणता आहे, गुरुवार आहे. मग क्रांती दिन कोणत्या वारी, मग नऊ तारखेला. आपल्याला माहिती आहे आठवड्याचे वार किती असतात, सात असतात, आठवड्याचे वार सात. मग या एक तारखेमध्ये आपण सात मिळवूया, एक अधिक सात आठ आले. एक तारखेला गुरुवार आहे म्हणजे आठ तारखेला पण कोणता वार येणार आहे, गुरुवारच येणार आहे. पण नऊ तारखेला क्रांती दिन, मग आठ तारखेला जर गुरुवार आहे तर नऊ तारखेला कोणता वार असेल, गुरुवारच्या पुढचा वार कोणता आहे, शुक्रवार. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे क्रांती दिन शुक्रवारी येईल. मग शुक्रवार कुठे आहे, पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शुक्रवार. पुढचा प्रश्न आहे, एका घड्याळात सहा ठोके होण्यास अर्धा मिनिट लागतो, अर्धा मिनिट वेळ लागतो, तर त्याच घड्याळात पंधरा ठोके होण्यास किती सेकंद लागतील? दिलेल्या माहितीनुसार बघा, सहा ठोके, सहा ठोक्यांसाठी किती वेळ लागतोय, तर अर्धा मिनिट, अर्धा मिनिट लागतोय.
आपल्याला विचारले त्याच घड्याळामध्ये पंधरा ठोके होण्यास किती सेकंद लागतील. पंधरा ठोके होण्यासाठी किती सेकंद लागतील, किती सेकंद. आता बघा इथे मिनिट दिले आणि इथे सेकंद दिले. मग आपण काय करूया, या मिनिटाचं सेकंदमध्ये कन्वर्ट करूया. मग इथे बघा एक मिनिट बरोबर साठ सेकंद, एक मिनिट बरोबर साठ सेकंद. मग अर्धा मिनिट, आपल्याला अर्धा मिनिट दिले नाही ते, मग अर्धा मिनिट आपण या पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. अर्धा मिनिट बरोबर साठच्या निम्मे म्हणजे किती, तीस सेकंद. अर्धा मिनिट म्हणजे तीस सेकंद. मग इथे अर्धा मिनिटाला किती लागतं तर तीस सेकंद. अर्धा मिनिट म्हणजे तीस सेकंद. मग बघा सहा ठोके होण्यासाठी अर्धा मिनिट म्हणजेच तीस सेकंद लागतात, तर पंधरा ठोक्यासाठी किती सेकंद. मग आधी आपण काय करूया, सहा ठोक्यांचं दिले, मग आपण आधी एका ठोक्याचं काढून घेऊया. बघा एक ठोका होण्यासाठी किती वेळ लागतो. मग काय करायचं, या सहानी तीसला भागायचं. मग बघा इथे तीस भागिले सहा, साही पंचा तीस, वजाबाकी केली बाकी आली शून्य. आपलं उत्तर किती आलं पाच. म्हणजे एक ठोका होण्यासाठी, आता जे हे उत्तर आहे ते आपण तीस सेकंदाला भागले म्हणून मग हे सुद्धा सेकंद आहे. मग आपलं उत्तर किती आले पाच सेकंद. म्हणजे एक ठोका होण्यासाठी पाच सेकंद लागतात. आता आपल्याला विचारले पंधरा ठोक्यांचं. मग बघा इथे पंधरा ठोके होण्यासाठी किती वेळ. मग आपल्याला माहिती आहे ठोके ठोके दिलेत आणि आपल्याला हे करायचं, पण हे कमीचा गट आहे आणि हा जास्तच आहे. मग या दोघांचा काय करायचं आहे गुणाकार. मग बघा इथे पंधरा गुणिले पाच. मग इथे आपण उभा गुणाकार करूया, पंधरा गुणिले पाच. डायरेक्ट पंधराचा पाढा पाचपर्यंत म्हटला तरीही चालतो. पाचा पाचा पंचवीस, हजारला दोन, पाच एके पाच, सहा सात, किती आले पंच्याहत्तर. पंधरा पाची किती पंच्याहत्तर सेकंद. मग पंधरा ठोके होण्यासाठी पंच्याहत्तर सेकंद पंच्याहत्तर सेकंद लागतात. मग पंच्याहत्तर कुठे आहे, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, एका मजुराने रोजंदारीवर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार नऊ ते दहा मार्च दोन हजार नऊपर्यंत काम केले तर त्याला किती दिवसांची मजुरी द्यावी लागेल. मग बघा आता किती पंचवीस फेब्रुवारीपासून, म्हणजे पंचवीस फेब्रुवारीला सुद्धा तो कामावर गेलेला आहे, म्हणजे पंचवीस तारीख आपल्याला धरायची आहे. आता दोन हजार नऊ आहे, इथे हे महत्त्वाचं आहे कारण फेब्रुवारी महिना आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे लीप वर्ष असेल तर एकोणतीस दिवस असतात, सामान्य वर्ष असेल तर अठ्ठावीस दिवस असतात. मग दोन हजार नऊ हे सामान्य वर्ष आहे, म्हणजे इथे फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसांचा आहे. मग बघा पंचवीस फेब्रुवारी, फेब्रुवारीचे किती दिवस होतात बघा, बघा पंचवीस तारीखसुद्धा धरायची आहे.
पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस, एक दोन तीन चार, फेब्रुवारीचे चार दिवस. आणि फेब्रुवारीच्या नंतर लगेचच मार्च महिना येतो. मग मार्चचे किती दिवस? दहा दिवस, कारण तो दहा मार्चपर्यंत गेला, मग अधिक दहा, दहा तारखेपर्यंत गेला, मग दहा तारीखसुद्धा धरायची आहे. मग चार अधिक दहा बरोबर किती आले? चौदा. मग त्याने एकूण किती दिवसाची मजुरी त्याला द्यावी लागेल? तर चौदा दिवसांची मजुरी द्यावी लागेल. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चौदा. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये सलग तीन दिवस आपण दिनदर्शिका यावरील काही उदाहरणं स्पष्टीकरण असे सोडवून घेत आहोत. मला खात्री आहे की आता सर्वांचा दिनदर्शिका याच्यावरील दिनदर्शिका हा कन्सेप्ट याच्यावरचे सगळे प्रश्न आता आपल्याला समजले असतील. याही व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील दिनदर्शिकेवरचे ते तुम्ही कमेंटमध्ये कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा, ते प्रश्न आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून सोडवून घेऊया. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.